गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचा योगकार बरे सकाळ झाली असा आणि आवाज आज किचनासून तुम्हाला मिळतं आणि अकरा सुद्धा जाऊ ना आज खूप बेगीन हांव किचनात आले ते म्हटल्या आज बेगीन जॉईन करता लाईट येता वतानी आणि समजा लाईट गेली आणि उशीर झाला झाले आणि त्याला लागून आज चितले आठाकूच जेवण घेऊया आणि आज असा दिनेश आलो डे आणि लागून आय हा एक गोडशे करता ते म्हटलं शेवयाची खीर आणि हा कशी करता ती नक्की दाखवता चला आज दीस किती जातं ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया सो so, येस yes. तर आता एका साईडीक हा चणे लायले शिजोव आणि एका साईडी आदन दवले सो पहिल्या आधी छोले आणि शीत करून दवरता आणि मागीर तुमका प्रॉपर माझी शेवया खिरीची रेसिपी दाखय दा। नाश्ता करू हे रेडार बटाट्याची भाजी लावली आणि डीप करून असा बरे हांवें हांगा ब्रेड पकोडा केले आणि हे ब्रेड पकोडांनी सगळ्यां खूप आवडले दिनेशान ऑर्डर दिली की आयतारा सुद्धा कर म्हणून आणि तुमकां हेची रेसिपी जाय जाल्यार म्हाका कमेंटात नक्की सांगा हांव नक्की दितलें तुमकां गॅस मातसो बारीक इतकें आमकां तूप जाय दोन ते तीन चमचे तूप असं हे आणि हे जे पॅकीट असतं शेवयाचे खंचे ब्रँडचे घे तुम्ही गॅस मिडियम ह्याच्यावर दोघाची आणि हे भाजून घेऊ हो रंग या दूध घालूया आम्ही घालता हो मला खबर असा तुम्ही सगळी म्हणतली की कच्चे दूध कसे घातले डायरेक्ट कसे घातले गरम कित्याक करू ना पण प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असता सो माझी ही पद्धत असा करपाची तर हंगावेन हा दीड वाटी साखर घातल्या ही छोटी वाटी असा तुमकां अशी मोठी दिसता, तितली मोठी ना ती बरे हंगावेन हवे अर्धा लिटर दुधाची पिशवी घातलेली असा आणि खीर मातशी थीक न्ही तशी फुडे जाऊन ही थीक जातली खीर तुमका पातळ जाय जाल्यार तुम्ही अजून एक दुधाची पिशवी आणि उदक घाला हांवें परत आता उदक घातले आता हें हे दवरूं जाय आनी इले मीठ एक जीव आता हांगा हे एकजीव चमचो वेलची पिठो बरें बरे आता हे सगळे एकजीव करून आ, मेधुपचे आणि हे शिजत उडोपचे शिजल्यावर तुमकां कळतले बरे शेवय कसे शिजता हे कसे कळतले तर शेवय जे असा नी वयर येतात त्यांना कळतं की आपले जे शेवय असा ते सारखे शिजलेले असा आणि हंगा हांव दाखयता की मिडियम टू हाय हिटवर हांवें हे गॅस दवरलेलो असा सो आता एका हा असे स्टर करता आणि हे चड असे धवळप ना मातोपच आणि आता हे हा शिजोव दवरता डन असा छोले झाले आणि शीत सुद्धा ऑलमोस्ट डन असा आणि आता खिरी डनच झाली असा आता सोयस so, yes. खीर नी तुम्ही शेवयाची खीर करता त्यांना ती मातशी भाजताना थुच रवा आणि ती एकदम काळी करप ना आणि तांबडी झाल्या मागीर त्याच्यात रोखडे दूध घाला आणि गरम उदक घाला जेणेकरून ते दूधही ह्या जावपाना समके आणि बॅलन्स जाता आणि सोमती साखर वेलची पिठो इल्ले मीठ घालून मिक्स करा आणि जितली उदक जाय घालू शकता किंवा चढ दूध दुधाचीच दू जाल्यार दोन पिशव्या घाला आणि मोठे हे कर दुधाची हो क्रिमी अशी जाता सो येस माझ्याकडे आज एकच पिशवी आशिली तिका लागून हावे पिशवीचे गेले सो so, येस yes. oh, ओ आज दिशाचा बर्थडे असा तिका लागून दिनेशा कमेंटात नक्की विश करा ते बरे दिसतले आणि माका सुद्धा वाचपास बरे दिसतले यस so, yes. मला आणि काजू किशमिश बी मेळलेले असा बदाम बी सो घालता असेच गेले सोधू मेळे हांगा आमची ही शेव्याची वेडी असा क्रीमी अशी तर ही रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीन फायनली तो केन्ना वता ते पळोवया आत्ता घातलो हा सवा एकाक सो पळोवया कितल्यांक वता तो छोले श्रीखंड खीर शीत आणि हे हा सकाळी केलेले ते आज दिनेशांनी पूर्ण पोळयो हो हाडल हो। आणि च्या सो मित्रांनो असं आशो दीस बरे आई दिनेशाचो बड्डे आशिलो पण आम्ही काही सेलेब्रेट करू ना कारण जेन हाऊ आजारी पडली न घरात असे काहीच असे सेलेब्रेशन करणार लास्ट टाईम आम्ही आमची एनिवर्सरी सुद्धा अशी करू ना घरच्या भीतरच असे ह्या केले सो so, दिनेशाक आवडाना बर्थडे सेलिब्रेट करपाक मोस्टली आणि प्रिनेश महाराज दुसऱ्या बड्डे गेलो ताला दिसले हा बड्डे करपाना म्हणून तो थुई गेलो तो आता येतलोच तर असं दीस आयचो ब्लॉग आय होप तुम्हाला आवडलो असतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मेळोया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट